नमस्कार मंडळी, मी दीपाली स्वामी दीप किचन या चॅनेलमध्ये मी तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते. मंडळी, आज अशी रेसिपी बनवणार आहे की ती रेसिपी बघूनच हॉटेलला जायचं विसरून जासाल. चवीला अगदी हॉटेलप्रमाणे ती रेसिपी म्हणजे butter paneer अगदी कमी वेळेत माझ्या पद्धतीने करणार आहे. मंडळी, आजची रेसिपी आवडली तर हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्स आणि रिलेटिव्हला शेअर करा. चला तर मग मंडळी, रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी वाटणाचं काही साहित्य घेतलेलं आहे. तीन टोमॅटो रफ कापून घेतलेले आहे, दीड इंच अद्रक कापून घेतलेला आहे, आठ ते नऊ लसूण पाकळ्या घेतलेल्या आहे, तीन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि कोथिंबीरचे देठ घेतलेले आहे. आता सर्व साहित्य मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेते आणि पाणी न घालता वाटून घेणार आहे. पण त्या अगोदर थोडीशी हळद, एक चमचा धने पावडर आणि एक चमचा काश्मीर लाल मिरची पावडर घालून घेते आणि पाच ते सहा काजू आणि एक चमचा मगजबी मी भिजवून घेतलेला आहे ते मी घालून घेते. आता मी मिक्सरला बारीक वाटण वाटून घेते. चांगली बारीक पेस्ट करायची आहे. हे पहा, इथे छान बारीक पेस्ट झालेली आहे. तुम्हाला चमच्याने काढून दाखवते, तुम्हाला दिसतच असेल किती बारीक पेस्ट झालेली आहे. अशी बारीक पेस्ट करून घ्यायची. इथे मी कढई गरम करून घेतली आहे. कढईमध्ये एक चमचा बटर घालून घेतलेला आहे, कारण आपण butter paneer करत आहोत. बटर करपू नये म्हणून एक चमचा मी तेल घालून घेतलेला आहे. आता अडीचशे ग्रॅम मी पनीरचे क्यूब घालून घेते. पनीर छान डेअरीमधलं फ्रेश आहे आणि थोडीशी वरून लाल तिखट घालून घेतलेली आहे आणि थोडंसं मी मीठ घालून घेतलेलं आहे. आता पनीर मी तेलामध्ये आणि बटरमध्ये चांगलं परतून घेणार आहे. असं केल्याने पनीरचे क्यूब खाताना खूप छान लागतात. हे पहा, पनीर चांगले मी परतून घेतलेले आहे. गॅसची आच मी लो ठेवली होती. गॅसची आच लो ठेवल्यामुळे पनीर खाली लागत नाही किंवा आपण त्यामध्ये जो मसाला घातलेला आहे तो करपत नाही. इथे पनीर चांगले परतून घेतलेलं आहे. आता ते एका प्लेटमध्ये मी काढून घेते. त्याच कढईमध्ये मी दोन चमचे तेल घालून घेतलेलं आहे. आता एक चमचा बटर घालून घेते. चांगलं वितळलं की लगेच अर्धा चमचा जिरे घालून घेते आणि काही खडे मसाले घालून घेते. एक स्टार फूल, दोन तेजपत्त्याची पाने, दोन हिरवी वेलची, एक मोठी वेलची आणि एक दालचिनीचा तुकडा घालून घेतलेला आहे. याची आच मी लोच ठेवलेली आहे, त्यामुळे मसाले करपणार नाही. इथे मी चार ते पाच लसूण पाकळ्या चॉप करून घेतल्या आहे, त्या मी घालून घेते. आता लसूण पाकळ्यांचा जोपर्यंत कच्चापणा जात नाही तोपर्यंत चांगली मी तेलामध्ये परतून घेणार आहे. हे पहा, लसूण पाकळ्यांचा रंग छान चेंज झालेला आहे. आता दोन मीडियम साईजचे कांदे मी बारीक कापून घेतले होते, ते मी घालून घेते आणि चांगलं परतून घेते. गॅसची आच आता मीडियम केलं तरी चालेल, कारण त्यामुळे कांदा लवकर परतला जाईल. इथे मी तेजपत्ता काढून घेतलेला आहे. तुम्हाला जर खडे मसाले जास्त आवडत नसेल तर खडे मसाले घातलेले ते काढले तरीसुद्धा चालेल. थोडंसं हिंग घालून घेतलेलं आहे. पुन्हा एकदा कांदा चांगला मी परतून घेते आणि हिंगही त्यासोबत चांगलं परतून निघेल. हे पहा, कांद्याचा रंग चांगला सोनेरी झालेला आहे. आता वाटण घालून घेते आणि चांगलं परतून घेते. वाटण चांगलं कांद्यामध्ये, तेलामध्ये आणि बटरमध्ये चांगलं एकजीव झालं पाहिजे, असं चांगलं परतून घ्यायचं आहे. वाटण जोपर्यंत तेल सोडत नाही किंवा वाटण जोपर्यंत कढई सोडत नाही तोपर्यंत चांगलं परतून घ्यायचं आहे.
आता काही मसाले घालून घेते. थोडीशी व्हाईट पेपर मी घालून घेतली आहे, थोडंसं जिरं पावडर घालून घेतलेलं आहे आणि थोडीशी काळी मिरी पावडर घालून घेतलेली आहे. अर्धा चमचा गरम मसाला घालून घेतलेला आहे. आता सर्व मसाले वाटणामध्ये एकत्र करून घेते आणि पुन्हा एकदा वाटण चांगलं परतून घेते. त्यामुळे मसाले चांगले परतले जातील आणि त्यामुळे ग्रेव्हीला रंगही छान येतो आणि चवही छान येते. हे पहा, वाटणाने चांगली कढई सोडलेली आहे. याचा अर्थ आपलं वाटण चांगलं परतलेलं आहे. आता अर्धा ग्लास पाणी मी मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेतलं होतं, ते पाणी मी कढईमध्ये घालून घेतलं. आता सर्व मसाला मी एकत्र करून घेते पाण्यामध्ये. इथे चवीनुसार अर्धा चमचा मीठ घालून घेते. आता कढईवर झाकण ठेवते आणि गॅसची आच लो करते. लो आचेवर मसाला चांगला शिजला जाईल. जोपर्यंत पाणी आटत नाही तोपर्यंत झाकण काढणार नाही. हे पहा, इथे मी आता झाकण काढून घेत आहे. हे पहा, ग्रेव्हीमधलं पाणी चांगलंच आटलेलं आहे आणि ग्रेव्ही छान थिक झालेली आहे. आता गॅसची आच लो करायची म्हणजे ग्रेव्ही हातावर उडणार नाही. आता ग्रेव्हीमध्ये पनीरचे क्यूब आपण जे परतून घेतले होते ते मी घालून घेत आहे आणि हलक्या हाताने ग्रेव्हीमध्ये एकत्र करून घेत आहे. हे पहा, तुम्हाला दिसत असेल ग्रेव्ही अजून छान दाटसर झालेली आहे. आता ग्रेव्हीमध्ये एक चमचा कसुरी मेथी घालून घेते आणि थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेते आणि पुन्हा एकदा ग्रेव्हीमध्ये सर्व साहित्य एकत्र करून घेते. कसुरी मेथी ग्रेव्हीमध्ये घातल्यामुळे ग्रेव्हीचा वास आणि चव अप्रतिम येते. हे पहा, इथे सर्व साहित्य मी एकत्र करून घेतलेलं आहे आणि इथे मी गॅसही बंद करून घेतलेला आहे. आज आपण butter paneer करत आहोत म्हणून बटर घालायला हात मागं घ्यायचा नाही. इथे मी एक क्यूब बटर घालून घेतलेला आहे आणि आता दोन चमचे फ्रेश क्रीम घालून घेते. फ्रेश क्रीम घालण्या अगोदर गॅस बंद करायचा म्हणजे फ्रेश क्रीम फाटली जात नाही. आता फ्रेश क्रीम आणि बटर पुन्हा एकदा ग्रेव्हीमध्ये एकत्र करून घेते. हे पहा, ग्रेव्हीचा रंग किती छान चेंज झालेला आहे आणि सेम टू सेम हॉटेलप्रमाणेच ग्रेव्ही दिसत आहे. चवीलाही हॉटेलप्रमाणेच लागते. इथे आपलं butter paneer तयार झालेलं आहे. आता गरमागरम butter paneer सर्व करते. butter paneer बटर नानसोबत, रोटीसोबत, तंदुरी रोटीसोबत, अगदी चपातीसोबत म्हणलं तरी खूप खायला छान लागतं. आता सांगा बरं मंडळी, असंच चमचमीत butter paneer जर आपल्या घरी केलं आणि त्याची चव जर हॉटेलप्रमाणे असेल आणि दिसायलाही हॉटेलप्रमाणे असेल तर तुम्ही हॉटेलला जाणार का? नाहीच ना. मंडळी, आजची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून सांगा. जर रेसिपी आवडली असेल तर चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून माझ्या नवीन रेसिपीच्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. चला तर मग मंडळी, पुढच्या नवीन रेसिपीला लवकर भेटू.